नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. दिल्ली उच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय, 2006 पूर्वीच्या सर्व निवृत्तीवेतनधारकाच्या निवृत्तीवेतन सुधारणेचे आदेश. या काळात निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या पगारातही इतक्या हजारांची होणार वाढ. चला तर पाहूया सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. दिल्ली उच्च न्यायालयाने 20 मार्च 2024 रोजी एक महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे, जो देशातील लाखो निवृत्तीवेतनधारकांच्या जीवनात एक सकारात्मक बदल घडवून आणणार आहे. न्यायालयाने केंद्र सरकारचा 18 नोव्हेंबर 2009चा वादग्रस्त आदेश रद्द करून सर्व निवृत्तीवेतनधारकांना आता समान अधिकार आणि लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा केला आहे. 2009च्या सरकारी आदेशामुळे निवृत्तीवेतनधारकांमध्ये दोन वर्ग निर्माण झाले होते. एका वर्गात नव्याने निवृत्त होणारे कर्मचारी होते, ज्यांना निवृत्तीवेतन सुधारणेचा लाभ मिळत होता, तर दुसऱ्या वर्गात आधीपासून सेवानिवृत्त असलेले कर्मचारी होते, ज्यांना लाभापासून वंचित ठेवण्यात आलेले होते. उच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात सर्वोच्च न्यायालयाच्या 9 सप्टेंबर 2008च्या निर्णयाचा संदर्भ दिला. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे नमूद केले होते की समान पदावरून निवृत्त होणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना समान निवृत्तीवेतन मिळणे आवश्यक आहे. इंडियन पेन्शनर सोसायटीने या निर्णयाचे स्वागत केले असून आता केंद्र सरकारकडे पुढील मागण्या केलेल्या आहेत, ज्यामध्ये दिल्ली उच्च न्यायालयाच्या आदेशाचे तत्काळ अंमलबजावणी करणे, 2006 पूर्वीच्या सर्व निवृत्तीवेतनधारकांच्या निवृत्तीवेतन सुधारणेचे आदेश विना विलंब जारी करणे, तर थकबाकीची रक्कमही लवकरात लवकर अदा करण्यात यावी अशी मागणी केलेली आहे. दिल्ली उच्च न्यायालयाचा हा निर्णय केवळ न्यायाचा विजय नाही, तर कर्मचाऱ्यांच्या कायदेशीर हक्काची पूर्तता करणारा टप्पा आहे, असे पेन्शनधारकांचे म्हणणे आहे.